नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आपण इथे बनवणार आहोत व्हेज बिर्याणी किंवा तुम्ही याला व्हेज पुलाव पण म्हणू शकता. पण आज आपण सेम बिर्याणीच्या प्रोसेसने बनवणार आहोत. तर इथे आपण सुरुवातीला काय करणार आहोत, तांदूळ घेणार आहोत. तर तांदूळ यासाठी पहिल्यांदा की आपल्याला बिर्याणीसाठी जे आपण राईस बनवतो तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला तांदूळ एक वीस ते तीस मिनटं पाण्यात भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून आपली बिर्याणी खूप छान होईल आणि तो राईसही चांगला शिजला जाईल आणि एकदम सुटसुटीत असा होईल. तर इथे मी तीन कप तांदूळ घेतलेले आहेत. हे जे तांदूळ आहेत हा मी सुट्टा बासमती राईस आणलेला आहे. याला आपण स्वच्छ धुवून घेऊयात, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्यानंतर आपण त्याला एक ते दीड ग्लास पाणी ओतून भिजत ठेवायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, तांदूळ चांगला भिजला जातो आणि नंतर जेव्हा आपण त्याला शिजवतो तर तो पटकन शिजला जातो. तर इथे आपण तांदूळ जो आहे थोडा वेळ साईडला ठेवून देऊयात भिजण्यासाठी, एक तीस मिनटं आपल्याला त्याला ठेवायचं आहे. त्याचबरोबर इथे मी जे भाज्या यूज करणार आहे त्याच्यामध्ये फ्लॉवर आहे, त्याचनंतर गाजर आहे, बटाटा आहे आणि वटाणे आहेत. आता आपल्याला सगळ्या भाज्या ज्या आहेत चांगल्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. तर इथे जे फ्लॉवर आहे तो चांगला स्वच्छ करून घ्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये किडे वगैरे असण्याचे चान्सेस असतात. तर त्याला आपण आणि इथे आपण त्याची साईज मोठीच ठेवणार आहोत, खूप जास्त बारीक करणार नाही आहोत, कारण खूप बारीक केलं तर ते जास्त शिजला जाईल. तर त्यामुळे आपल्याला इथे आपण मोठा मोठाच ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला फ्लॉवर कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण गाजर सोलून घेणार आहोत. तर गाजरही आपल्याला त्यालाही सर्कलमध्ये कट करायचं आहे. तर तुम्ही इथे ल म्हणजे उभे स्लाईस करू शकता किंवा असे छोटे छोटे बारीक सर्कलमध्ये पण कट करू शकता. पण शक्यतो आपण ज्या भाज्या कट करणार आहोत त्या मोठ्या साईजमध्येच ठेवणार आहोत, खूप जास्त त्याला बारीक करणार नाही आहोत. तिथे आपलं गाजर पण छान कट करून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे पण आपल्याला मोठ्या साईजमध्येच कट करायचे आहे, जेणेकरून आपल्याला खाताना ते व्यवस्थित खाता येतील आणि दुसरी गोष्ट ते जास्त शिजले नाही जाणार किंवा जास्त गाळ नाही होणार. तर हे याचे आपल्याला साधारण तीन चारच तुकडे करायचे आहेत मोठे मोठे. तर अशाच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. जर खूप मोठा झाला असेल तर आपण त्याला दोन पीसेसमध्ये करू शकतो. तर आज आपण इथे खूप छान असे एकदम रेस्टॉरंट स्टाईल व्हेज बिर्याणी बनवणार आहोत, एकदम सिंपल पद्धतीने. तर इथे आपल्या सगळ्या भाज्या कट करून झालेल्या आहेत. त्यानंतर इथे आपण वाटाणे थोडेसे सोलून घेणार आहोत. तर तुमच्याकडे बीन्स असेल, अजून दुसऱ्या कुठल्या भाज्या असेल तर तुम्ही त्याही मिक्स करू शकता. तर इथे आपले सगळे वाटाणे छान असे सोलून झालेले आहेत. आता ह्याला आपण चांगलं स्वच्छ धुवून घेऊयात. भाज्यांना दोन तीन पाण्याने चांगलं धुवून घेऊयात.
तर इथे आपल्या भाज्या स्वच्छ धुवून घेत आहे मी, बघू शकता. तर छान असं धुवून त्यांना आपल्याला नितळायला ठेवायचं आहे. आणि ऑलरेडी आपण तांदूळ पाण्यात ठेवलेले आहेत, त्यामुळे तेही भिजत आलेले आहेत, कारण भाज्या चिरेपर्यंत तेवढा वेळ जातोच आपला, तोपर्यंत तांदूळ छान असे भिजले जातात. त्यानंतर इथे आपण मसाल्यामध्ये घेणार आहोत, इथे मी लसूण आणि अद्रक घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर ह्याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. आणि बाकीचे जे काही सगळे गरम मसाले आहेत तर ते आपण राईस शिजवताना त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर इथे आपले पेस्ट रेडी झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचे आहे, सगळ्या ज्या भाज्या आहेत त्याला मसाला लावून आपल्याला थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे. तर इथे मी घेतलेलं आहे एक कप दही घेतलेलं आहे, फ्रेश दही आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता मसाला मिक्स करणार आहोत. तर एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, त्यानंतर एक चमचा मीठ. इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे, वेज बिर्याणी मसाला, आणि इथे एक चमचा गरम मसाला. आणि जी आपण पेस्ट बनवली होती ती पेस्ट घेतलेली आहे अद्रक लसूण कोथिंबीरीची, आणि एक चमचा मी काळं तिखट टाकलेले आहे. आता छान असं आपण ह्याला मसाला लावून घेऊया आणि मसाला लावून थोडा वेळ ठेवून देऊयात, जेणेकरून छान असं मसाला पूर्ण त्याच्या भाज्यांमध्ये मुरेल. आणि थोडीशी वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आता एक पाच ते दहा मिनिटासाठी ते ठेवून देऊयात. तोपर्यंत इथे आपण आपला जो राईस आहे आता छान असं भिजलेला आहे. तर इथे मी साधारण चार ते पाच ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल आणि बाकी सगळे खडे मसाले आपल्याला त्याच्यात मिक्स करून घ्यायचे आहेत आणि एक ते दीड चमचा ह्याच्यात मीठ घातलेलं आहे. तर याच्यात आपण आता आपलं जे राईस आहे ते शिजायला घालणार आहे, पण पाण्याला छान उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला त्याच्यात राईस टाकायचा आहे. आधीच राईस टाकायचा नाही, नाहीतर काय होतं तो पूर्ण मग गिजगिज होतो, सुटसुटीत होत नाही. त्यामुळे जेव्हा पाण्याला उकळी फुटेल त्याच्यानंतरच पूर्ण राईस आपल्याला त्याच्यात सोडून घ्यायचा आहे. आणि जितकं आपण राईस घेणार आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून आपला राईस पूर्ण असं पाण्यामध्ये छान शिजला जाईल आणि ते पाणी आटलं नाही पाहिजे, पूर्ण असं खळखळतं राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये, बघू शकता अशा पद्धतीने. आणि त्यात आपल्याला पूर्ण नाही शिजवायचं आहे, एक ऐंशी टक्केच राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, कारण नंतरचा आपण त्याला तो वा दम देणार आहोत. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण जसं बिर्याणीला आपण दम देतो, दम देऊन त्याला तव्यावरती ठेवतो, तशाच पद्धतीने आपण ह्या बिर्याणीला पण करणार आहोत. त्याच्यामुळे तेव्हा राईस शिजला जातो. त्यानंतर इथे मी साधारण तीन ते चार बारीक कांदे कट करून घेतलेले आहेत. तर कांदा मी पहिल्यांदा तेलात चांगला परतून घेणार आहे, जेणेकरून तो कच्चा नाही राहिला पाहिजे. आणि मग आपण बाकीचे सगळे मसाले त्यात मिक्स करणार आहोत. तर इथे कांदा छान असा आपण परतून घेत आहोत, बघू शकता तुम्ही. तर आता आपला कांदा पण छान असा परतला गेलेला आहे.
छान असा आपला कांदा एकदम लालसर करून घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत कढीपत्ता. ऑप्शनल आहे, टाकू शकता तुम्ही. छान खमंग असा वास येतो त्याचा. आता त्यानंतर आपण ज्या भाज्या मसाले लावून ठेवलेल्या होत्या त्या आपण सगळ्या भाज्या आता याच्यामध्ये मिक्स करणार आहोत कांद्यामध्ये आणि भाज्याला छान असं आपण परतून घेणार आहोत आणि छान शिजवून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला भाज्या ह्या याच्यामध्ये पाणी मिक्स नाही करायचं आहे, कारण ऑलरेडी आपण ह्याला मसाला आणि दही लावलेला आहे. तर ॲटोमॅटिक त्या पा भाजीला काय होतं, पाणी सुटणार दह्यामुळे आणि त्या पाण्यात ते शिजणार. जर तुम्हाला असं वाटलं की त्यातलं पाणी कमी पडतं आहे तर तुम्ही वरून भाजी शिजण्यासाठी थोडंसं अर्धा ग्लास पाणी तुम्ही घालू शकता अंदाजे, की बाबा भाज्या शिजायला अजून किती वेळ आहे किंवा किती कच्च्या आहेत त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकू शकता. तर इथं बघू शकता आपल्या भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत. मी साधारण ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण आपली भाज्या जास्त आहेत. तर आता खूप छान अशा भाज्या शिजलेल्या आहेत. तर आता इथं आपल्याला काय करायचं, तुम्ही इथे पातेले घेऊ शकता किंवा कढई घेऊ शकता. आता मी कढईमध्ये पूर्ण बिर्याणीला छान असं दम देणार आहे. तर इथे खाली चिटकू नये म्हणून सुरुवातीला मी दोन पळी तेल घातलेलं आहे आणि आपल्याला राईस खाली घालायचं नाही आहे, कारण इथे आपण फक्त एकाच लेयरची बिर्याणी करणार आहोत. तर खाली भाजीचा लेयर असणार आहे आणि वरती आपला राईस असणार आहे. भाजी खाली यासाठी टाकायची जेणेकरून आपण जे काही दहा मिनटं ठेवणार आहोत किंवा वीस मिनटं, तर त्याच्यामध्ये भाजी खाली करपणार नाही आणि भातही चिटकणार नाही. भात वरती असल्यामुळे तो चिटकणार नाही. तर इथे सगळ्या पूर्ण भाजी मी खाली ठेवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता वरून आपल्याला राईस जो आहे बघू शकता खूप छान असा आपला राईस जो आहे वाफलला आहे. आता थोडाफार काही जो कच्चा राहिलेला असेल तो आपण जेव्हा बिर्याणीला दम देऊ तेव्हा तो शिजला जाईल. तर बघू शकता पूर्ण छान असं स्प्रेड करून झालेला आहे. आता वरून मी कांदा तळलेला मिक्स केलेला आहे, बघू शकता छान असं खूप छान लागतो कांदा. तुम्ही कच्चा कांदा पण तेलामध्ये क्रिस्पी बनवून घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे सुका कांदा असेल वाळवलेला तर तोही तेलात तळून घेऊ शकता आणि वरून छान अशी कोथिंबीर. तर इथे मी तवा ठेवलेला आहे गरम करायला. आता ही कढई आपल्याला त्या तव्यावरती ठेवून द्यायची आहे. साधारण आपल्याला पंधरा मिनटं ते वीस मिनटं ठेवायची आहे. पंधरा मिनटामध्ये पण होऊन जातं, फक्त तुम्ही चेक करा, नाहीतर काय होतं बऱ्याचदा ते खाली लागायचे चान्सेस असतात. त्याचबरोबर इथे रायता पण छान असा बनवून घेतलेला आहे बिर्याणीसोबत खायला. बघू शकता छान आता बिर्याणीतून असे वाफ यायला लागले. तर छान अशी इथं आपलं बिर्याणी रेडी झालेली आहे, व्हेज बिर्याणी बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. बघू शकता इथे मी रायता आणि त्यासोबत आपली ही व्हेज बिर्याणी. तर खायला खूप छान लागतं हे कॉम्बिनेशन. एकदम जशी आपण चिकन बिर्याणी बनवतो जसं नॉनव्हेजची असते सेम तशी ही ते आपली व्हेज बिर्याणी रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
आज आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. खूप कमी साहित्यामध्ये रेसिपी आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील, तेही एकदम हॉटेलसारख्या. बघू शकता खूप छान अशी इथे आपली बिर्याणी रेडी झालेली आहे, veg biryani. Thank you guys.